श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, पंतप्रधान मोदींनी पाठवले पैसे, आताच खाते चेक करा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व विश्वसनीय माहिती विथ प्रूफ भेटणार आहे. त्याचप्रमाणे सरकारी योजना, सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, 10वी 12वी बोर्डाच्या नोट्स या सर्वांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म भरता येतील. आमच्या लेटेस्ट अपडेटसाठी व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. सर्वप्रथम हा मेसेज बघा, इथे 4:26 तुम्हाला आत्ताचाच मेसेज मी तुम्हाला दाखवतोय, live with proof. Dear customer, your account has been credited by 2000 towards the Pradhan Mantri Kisan Samman Nidhi Yojana. आत्ताच हा मेसेज आलेला आहे. तुम्हाला पण मेसेज आलाय का बघा. 2000 आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे 2000 आणि नमो शेतकरीचे 2000 अशा प्रकारचे 4000 रुपये आताच आपल्या खात्यावर जमा होणार आहेत. तर हे तुमच्या खात्यावर मेसेज आलाय का नाही नक्की बघा. आत्ता पूर्ण अपडेट आपण याविषयी बघूयात की हे पैसे कोणाला आलेत आणि जर आले नसतील तर काय करायचंय. हा मेसेज आलाय का? वाशिम जिल्ह्यातील एका कार्यक्रमात उपस्थित असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात ऑनलाईन वितरित केलेले आहेत. त्यामुळे आज जवळपास 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे ट्रान्सफर झालेले आहेत. त्यामुळे हे पैसे तुमच्या खात्यावर आले नसतील तर तुम्हाला लवकरात लवकर KYC करावी लागेल किंवा 1 ते 2 दिवस वाट बघावी लागेल. परंतु आजच ती वाटप 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर टप्प्याटप्प्याने हे पैसे येत आहेत. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यात हा काय होता, तर हा शेतकऱ्यांच्या खात्यात PM किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा 5वा हप्ता अशा प्रकारे एकत्रित 4000 रुपये त्यांना दिले जातात. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला राज्यपाल CP Radhakrishna, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पालकमंत्री संजय राठोड उपस्थित होते. वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या पैशांचे वाटप करण्यात आलेले आहेत. सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्याचप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता ठाण्याकडे आहेत. या ठिकाणी देखील त्यांचा एक भूमिपूजन कार्यक्रम होणार आहे. त्या ठिकाणी देखील काही लोकांच्या पैशांचं वितरण हे होणार आहे. सर्वात मोठी आणि अपडेट, शेतकऱ्यांच्या खात्यात किंवा राज्यातील नागरिकांच्या खात्यात हे 4000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जवळपास 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत PM किसान यांचे वर्षाला 6000, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. याचे 6000 असे एकूण 12,000 रुपये वर्षाला दिले जातात. तर तुमच्या खात्यावर पैसे आले का नाही कमेंटमध्ये कमेंट करा आणि जर पैसे नसतील आले तर लवकरात लवकर तुम्हाला बँकेत जाऊन KYC करावी लागेल. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, तुमच्या नावावर जमीन असेल तर तुम्ही देखील ऑनलाईन याची नोंदणी करून तुम्ही कृषी विभाग कार्यालयात तुमचा फॉर्म जमा करू शकता आणि तुम्ही देखील या योजनेचा लाभ घेऊ शकता.
व्हिडिओला शेअर करा, जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. सर्व विश्वसनीय माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.